या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री खंडोबा देवाची यात्रा बुधवार दिनांक बारा दोन दोन हजार ते शुक्रवार दिनांक चौदा दोन दोन हजारपर्यंत मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तरी सर्व यात्राप्रेमी असतील किंवा बैलगाडा बंधू भगिनी असतील, त्यांनी या यात्रेचा घ्यायचा आहे अशी विनंती समस्त ग्रामस्थ निमगाव सावा व यात्रा कमिटीकडून केली जात आहे. निमगाव सावा हनुमान मंदिर या ठिकाणी या ठिकाणी टोकन काढण्याचं, लकी ड्रॉ पद्धतीचं टोकन काढण्याचं नियोजन अतिशय छान पद्धतीचं चालू चालू आहे. तर आज टोकन होणार आहेत. उद्या या ठिकाणी बैल काठी पालखी आणि जागरण गोंधळाचा भव्य असा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर बैलगाड्यांच्या शर्यती अतिशय नियोजित पार पडणार आहेत. त्यानंतर गावामध्ये मुक्ताई देवीचा उत उत्सव अतिशय छान पद्धतीचा पार पडणार आहे. तरी यात्रा कमिटीकडून व समस्त ग्रामस्थ निमगाव सावाकडून आपणा सर्वांना आजूबाजूतील या यात्रेसाठी उपस्थित राहावे ही विनंती.
यावर्षी श्री कुलस्वामी खंडोबा देवाची यात्रा आणि मुक्ताई देवी यात्रा खरं तर आजपासून अकरा दोन दोन हजार चोवीस पंचवीस सुरू होत आहे. आजच्या दिवशी टोकन या ठिकाणी आतापर्यंत टोकन एकशे एक्क्याऐंशी पर्यंत बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. टोकन लकी ड्रॉ पद्धतीने या ठिकाणी होतील. उद्या तेरा तारखेला गाडा हा टोकन पद्धतीनं घाटामध्ये सोडला जाईल. उद्या बरोबर चार ते सात या वेळेमध्ये श्री कुलस्वामी खंडोबा देवाची काठीपालखी मिरवणूक मारुती मंदिरापासून म्हणजे या ठिकाणावरून सुरुवात होईल. अगदी पारंपरिक वाद्यामध्ये त्या ठिकाणी काठीपालखी मिरवणूक होईल. त्यानंतर तळी भंडारा आणि अगदी दिवसभर कुलस्वामी खंडेरायाचं जागरण त्या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व समस्त ग्रामस्थ निमगाव सावा, आजूबाजूच्या सर्व गावातील मंडळींना विनंती असेल, आपण आमच्या निमगाव सावा यात्रेमध्ये सहभागी होऊन यात्रेची शोभा वाढवावी अशी सर्वांना विनंती असेल. धन्यवाद.